नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत खमंग फोडणीची डाळ भाजी. रोजच्या धावपळीमध्ये कधी कधी आपण बाजारातून भाजी आणायला विसरतो, मग ऐन वेळेला जेवण काय करायचं हा आपल्या पुढे प्रश्न पडतो. केलेला पदार्थ हा झटपट झाला पाहिजे, शिवाय तो घरातल्या लोकांनी, घरातल्या माणसांनी आवडीने खाल्ला सुद्धा पाहिजे, अशी आपली अपेक्षा असते. म्हणूनच आज आपण घरातल्याच साहित्यातून होणारी खमंग फोडणीची डाळ भाजी करणार आहोत. ही भाजी झटपट होते, शिवाय चवदार सुद्धा लागते. सुरुवात करूया. डाळभाजी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. ही एक वाटी मी चण्याची डाळ घेतली आहे आणि ती पाच सहा तास भिजवून घेतलेली आहे. एक मोठं टोमॅटो मिक्सरमध्ये फिरवून त्याची प्युरी केलेली आहे. एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे. व मीठ, हा गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, तेल वापरणार आहे अर्धा चमचा, हळद वापरणार आहे एक चमचा, लाल तिखट आहे एक चमचा, गोडा मसाला आहे एक चमचा, आलं आणि लसणाची भरड आहे. हा कढीपत्ता पाच सहा पानं मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक चमचा मी चिंचेचा कोळ वापरणार आहे. प्रथम आपण भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी मी मध्यम गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे आणि ते तापलं की मग आपण तेल घालूया. या भाजीला जरा तेल सरस घातलं की भाजी एकदम छान चमचमीत होते. अर्धा चमचा हिंग टाकते मी, छोटा आहे माझा चमचा. हिंग सगळीकडे पसरून घेऊया आपण. आणि आता त्याच्यामध्ये आपण आलं आणि लसणाची भरड घालूया. लसूण जरासा सोनेरी झाला की आपण त्याच्यामध्ये कापलेला कढीपत्ता घालूया. कढीपत्ता मी जरा थोडासा कापून घेतलेला आहे. कापला की मग कढीपत्ता छान मिक्स होतो. आणि आता त्याच्यामध्ये कांदा घालूया. कांदा शक्य होईल तेवढा बारीक कापायचा.
कांदा मऊ होण्यासाठी आधी आपण मीठ घालूया आणि मग झाकून ठेवूया दोन मिनिटं साधारण. मीठ तुमच्या अंदाजानुसार घाला. मी एक छोटा अर्धा चमचा सध्या घालते आहे आणि नंतर आपण चव चाखून मीठ ॲडजस्ट करणार आहोत. मीठ मिक्स केलेलं आहे आणि आता एक दोन मिनिटं फक्त आपण एक वाफ घेऊया, म्हणून मी झाकून ठेवलेले आहे. माझा गॅस मध्यम आहे. दीड दोन मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आता. कांदा मऊ पडलाय आपला. आता ना या कांद्यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊया. हळद घालूया. हा मी गोडा मसाला एक चमचा घेतलाय तो घालूया. लाल तिखट घालूया. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक घालू शकता. मी सध्या थोडासा मसाला ठेवलाय लाल तिखटाचा, बाकीचा घातलाय. आपण ह्या भाजीमध्ये गोडा मसाला घातलेला आहे. गोडा मसाल्याची एक वेगळी चव असते, त्यामुळे भाजी आपली खूप छान होते, चविष्ट होते. आणि आताच लगेच आपण एक टोमॅटो मिक्सरमधून फिरवून घेतलाय तो सुद्धा घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. की भाजी झटपट होते आणि चविष्ट लागते. एक दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया, म्हणजे आपण जी प्युरी टाकली आहे टोमॅटोची आणि मसाले मीठ वगैरे सगळं एकजीव व्हायला मदत होईल. एक दोन तीन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. वाव, आपल्या जे काही आपण मिश्रण केलेले आहे त्याला कसा छान असा तवंग तेलाचा आलाय, म्हणजे तरी आली आहे बघा. मग याचा अर्थ आपला मसाला एकदम छान शिजलेला आहे. छान तवंग आलाय ना तेलाचा, तेल सुटलेलं आहे मसाल्यातून. आता या स्टेजला आपण जी डाळ घेतलेली आहे भिजवलेली ती घालूया.
चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी केलेले व्हिडिओज तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही कमेंटद्वारे मला ते कळवा, म्हणजे मलाही खूप आनंद होईल. आता हे छान आपण मिक्स केले, पुन्हा एक तीन चार मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. एक तीन चार मिनिटं झालेली आहे, झाकण काढूया. छान रस्सेवाली आपली डाळीची भाजी तयार होते आहे. तुम्हाला जर जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही जास्त पाणी घातलं तरी हरकत नाही. मी मध्यम रस्सा ठेवणार आहे. आणि आता डाळ शिजली का आधी बघूया आपण. डाळ आपली शिजलेली आहे. आता काय करायचं माहितीये, आपण हा चिंचेचा कोळ घेतलाय ना, एक चमचाभर तो घालूया. आणि त्याच वेळेला हा गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा, तोही घालते मी. आता आपलं मीठ, सगळे मसाले सगळं घालून झालेलं आहे आणि आपली चण्याची डाळ पण शिजलेली आहे, म्हणजे भाजी जवळजवळ नव्वद टक्के झालेलीच आहे. फक्त आता आपण चिंचेचा कोळ घातला आणि गरम मसाला घातलाय म्हणून दोन मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे ते सगळं एकत्र एकजीव होईल, सगळे मसाले, मीठ आणि चिंचेचा कोळ वगैरे सगळं भाजीमध्ये मिक्स होईल. चिंचेचा कोळ आपण शेवटीच घालायचा, जर पहिल्यांदाच घातला तर डाळ शिजायला आपल्याला वेळ लागतो, म्हणून डाळ पूर्ण शिजली आहे का आधी चेक करायचं आणि डाळ शिजल्यावरतीच आपण चिंचेचा कोळ घालायचा. दोन मिनिटं झाकून ठेवूया. दोन तीन मिनिटं झाली आहे, झाकण काढूया.
भाजी आपली छान तयार झालेली आहे. रंग वगैरे अगदी सुरेख आलेला आहे भाजीला आणि छान शिजली सुद्धा आहे. झाकण देऊया आणि गॅस घालवूया. खमंग फोडणीची डाळभाजी आपली तयार आहे, झटपट आणि चवदार. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.